गुड मॉर्निंग मैत्रिणींनो, शुभ सकाळ सर्वांना. आता वाजलीत मैत्रिणींनो दहा, साडे दहा झाले. केस पांढरे झाले तर डाय लावायचे काम. आता किचनमधले भांडे लावायचे मैत्रिणींनो, स्वयंपाक करायचा आहे. देवपूजा ही झाली. धुणं धुणं राहिलंय मैत्रिणींनो. आता सगळ्याच्या आंघोळ्या झाल्या मग धुवा. सगळं पडतंय एकदाच. चला मैत्रिणींनो, मग कुकर लावते, भाजी बघते भाजीला काय आहे. ती पाणी ठेवलंय बाई, एवढं मोठं पाणी ठेवलंय भाजीला. भाजीला आहेत मैत्रिणींनो दोडके आहेत, बटाटे, वांगे आहेत. काय करावं, वरून लावते.
वरण लावलंय आता. भाजीला करते दोडक्याची भाजी बनवणार आहे आज. चला मैत्रिणी, मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. वांगे ह्याची बटाटे हे काय म्हणते ते दोडक्याची भाजी बनवते, नाही तर चटणी करते. चटणी पण छान होती. काय करायची, सगळी साल काढायची, कुटायची खलबत्त्यामध्ये बारीक कुटायची, कांदा भाजून त्याच्यात घालायचा, छान होती चटणी पण. चला मैत्रिणी, मग करते दोडक्याची भाजी, वरण करते. एक टमाटर घेतले, टमाटर कापून, कोथिंबीर आहे आज, पुन्हा हे आहे काय कढीपत्ता आहे आज वरणाला. झाडाची सगळी पान झडती झाली मैत्रिणी, झाडाला एक सुद्धा पान राहिलं नाही. आता नवीन पालवी फुटती, सगळी पानं झडली, एक फुल सुद्धा नाही त्या झाडाला. म्हणलं देवपूजेला बघावं तर एक बी फुल नाही. चला मैत्रिणी, मग करते भाजी, स्वयंपाक करून घेते. बाय बाय सर्वांना.